श्री स्वामी समर्थांच्या समाधी लीलेचा हेलवणारा तो प्रसंग. समस्त जीवास अक्कलकोटमध्ये प्रत्यक्ष दिसणारी परब्रह्ममूर्ती श्री चैतन्यमूर्ती चैत्रवद्य त्रयोदशी सहवद्य चतुर्दशी शके 1800 सन 1878ला समाधी लीलेचं निमित्त करून पृथ्वीतलावरून गुप्त झाली. प्रसंग असा आहे की त्या दिवशी सकाळच्या 2 प्रहरांपर्यंत एखादी विपरीत गोष्ट अक्कलकोटात घडणार आहे याची जराही कल्पना कुणास नव्हती. मागील 15 दिवसात काहीतरी विचित्र लक्षणे श्री दाखवीत होते खरे. 12 दिवस त्यांनी अन्नही घेतले नव्हते. पण त्या दिवशी काकूबाई व इतर भक्तांच्या विनवणीवरून थोडी पेज घेतली. मग त्यांना निजवले. तेव्हा बाळप्पांनी सुपारी दिली, ती देखील घेतली. राणी साहेबही तेथे होत्या. त्यांना अत्यानंद झाला. आता माझ्या महाराजास भय नाही असे म्हणून त्या वाड्यात परत गेल्या. पण त्या दिवशी समर्थ कृपेने साधुत्वाला पोहोचलेल्या असंख्य साधकांच्या हृदयाचा ठोका चुकला होता हे खरे. समर्थ सेवेकरी बाळप्पा यांना बराच अदमास असावा, कारण अक्कलकोटात त्वरेने हजर होण्याचा तारा त्यांनी काही स्वामी भक्तास केला होता. त्यानुसार मुंबईचे केशव नाईक अक्कलकोटात पुत्र रामचंद्र यांच्या समवेत दाखल झाले. पुढे 25 जुलै 1925ला साईलीला मासिकांच्या संपादकांना रामचंद्र नाईकांनी हे वृत्त कळविले होते. ते म्हणतात, आम्ही अक्कलकोटात पोहोचलो तेव्हा ती दिव्य भूमी स्तब्ध भासली. त्या नगराची हालचाल थांबली होती जणू. महाराज पेठेतल्या चोळप्पांच्या मठात असतील म्हणून तेथे गेलो तर तिथे सामसूम होती. काही कळेना. मठाजवळ महाराजांची गाय व वासरू होते. तिथे गडबड दिसली म्हणून पाहिले तर भागीरथी गंगा आकाशाकडे पाहत हंबरडा फोडत होती. वासरूही हंबरत होते. काहीतरी भयंकर घडले आहे हे ओळखून आम्ही तसेच वटवृक्षाकडील स्थानावर धावत निघालो. इकडे आधीपासून वडाखाली काय चालले होते ते पहा. दुपारी 1 वाजण्याच्या सुमारास श्री स्वामी गुरूंनी आपल्या सर्व जनावरांस समोर आणण्याचे फरमावले. हे ऐकताच सेवेकरी अस्वस्थ झाले. लागलीच त्या प्राण्यांना श्रींसमोर आणण्यात आले. त्या दिवशीचे नैवेद्य त्यांना देण्याची स्वामी आज्ञा झाली. इतकेच काय, आपली वस्त्रेही श्रींनी त्या इमानी मुक्या प्राण्यांच्या अंगावर घालण्यास सांगितले. त्या प्राण्यांनाही प्रसंगाचे गांभीर्य लक्षात आले होते. त्यांच्या डोळ्यातून अश्रुधारा वाहत होत्या. नित्यसेवेत अंतर पडणार म्हणून सेवेकऱ्यांचे हृदय पिळवटून निघाले होते. कसे तरी आवढा गिळत, नजर चुकवीत ते स्वतःशीच प्रार्थना करीत होते.
ब्रह्मांड नियता स्वइच्छेने लीला दर्शवित होता. त्यांच्या त्या वैचित्र्यपूर्ण लीलेने उपस्थित हजारो भक्त कोलमडून जात होते. श्रींनी स्वतः उठून जनावरांच्या अंगावर हात फिरवला आणि पलंगावर येऊन बसले. त्या हालचालीतच नित्याचा आवेश नव्हता इतकेच. एरवी समर्थ दर्शनाने आनंदाने सळसळणारा वटवृक्षही मौन धारण करून होता. महाराजांनी टेकून बसण्याकरिता तक्क्यांच्या दिशेने खूण करताच सेवेकऱ्यांनी तो दिला. श्रीपाद भटजींनी त्यांना बसिवले. महाराज स्वस्तिकासनात स्थानापन्न झाले. ते तसेच किंचित मागे टेकले आणि त्यांनी लागलीच नेत्र मिटले. आसपास वैद्यमंडळी होतीच. कुणाच्या जीवात जीव नव्हता. पुढे होऊन एकाने नाडी पाहिली तेव्हा तो गडबडला. नाडी मुळीच लागेना. त्याच्या व्यवस्थित हालचालींना ओळखून वडाखाली एकच आक्रंद उडला. भुजंगा सेवेकरी व अन्य निस्सीम भक्त मिळेल तिथे डोके आपटीत होते. कुणी जमिनीवर लोळण घेतली. स्त्रीवर्गाने आकांत मांडला. कुणी आपलेच केस उपटत होता. स्थिरचित्त साधूवर्य आपल्या नेत्रावाटे भावनांना वाट मोकळी करून देत होते. धक्क्यातून न सावरलेले कित्येक जण श्रींची काही हालचाल होत आहे का हे निरखत स्तब्ध झाले होते. हे गुरुमाय, अरे देवा, स्वामी समर्थ सद्गुरुराया, श्री स्वामी समर्थ देवा, भगवंता, आम्ही आता कोठे पहावे सांगा, सांगा भगवंता, आम्ही आता तुम्हास कोठे पहावे. अशा विविध शब्दात समस्त जन आक्रंदन करीत होते. कुणीच कुणाला सावरू शकत नव्हता. अशा हलकल्लोळात थरथरणाऱ्या अक्कलकोटास अचानक एक क्षणिक सुखद धक्का बसला. श्रींनी आपले नयन सहजच उघडले. प्रेमभावाने सर्वांस निहाळू लागले. सर्व गलबला थांबला. सारी लेकरे मायबाप सद्गुरूंच्या पलंगासभोवती सरकली. श्रींच्या वचनांना ग्रहण करण्यास ते एकवटले. तेव्हा समर्थ मुखातून श्रीकृष्णावतारावेळी त्यांनी सांगितलेले अद्भुत वचन परत पुन्हा पुन्हा उच्चारले गेले. अनन्याश्चिन्तयन्तो मां ये जनाः पर्युपासते तेषां नित्याभियुक्तानां योगक्षेमं वहाम्यहं, योगक्षेमं वहाम्यहं, योगक्षेमं वहाम्यहं. जो अनन्य भावे शरण मजसी, पाहिल मुक्तीचा सोहळा, जिंकील जीवनकला, तो मजवरी विसंबला. समर्थ वचनाने भारावून गेलेले भक्तगण अनन्य शरण भावाने प्राण एकवटून श्री स्वामी कृतीकडे पाहत होते. श्रींनी आशीर्वाद संकेत दर्शवण्यासाठी हस्तकमल उंचावले.
पुढच्याच क्षणी तो स्वप्नासारखा भास संपला. समर्थ निजानंदी निमग्न झाले. अंतकाळी त्यांच्या मुखातून खसखशी एवढे 3 पांढरे दाणे बाहेर पडले. नंतर स्वामी देह दरबार मंडळींच्या आग्रहामुळे पेठेतील मठाच्या ध्यान गुंफेत ठेवण्यात आला. वाजत गाजत मिरवणुकीने, ढोलताशांच्या गजरात, आताशबाजीत त्यांच्या या समाधी लीलेस अंतिम स्वरूप देण्यात आले. 3 दिवस बाळप्पा समाधीत उतरून पूजा करीत होते. मग दगड लावून समाधी बंद करण्यात आली. वडाखाली कर्जळकरांच्या घरलागत छप्पर वजा विश्रांतीस्थळी मंगळवार 30 एप्रिल 1878 शके 1800 दुपारी 2 वाजता चैत्रवद्य त्रयोदशी संपून चतुर्दशी सुरू झाल्यावर सायंकाळी 4:30 वाजता ही घटना घडली. पुढे तेथे भांडारखान्यातील दत्त मंदिरात असलेली एक शिवपिंडी वडाखालच्या समाधी प्रसंगस्थळी स्थापन झाली. हेच स्थळ आज अक्कलकोटात वटवृक्ष देवस्थान नामे सुप्रसिद्ध आहे. बोला अक्कलकोट निवासी श्री सद्गुरु स्वामी समर्थ महाराज की जय. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री गुरुदेव दत्त, श्री गुरुदेव दत्त.